करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार chandradeep narke यांनी gokul dudh संघाच्या एका कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर केलेल्या वक्तव्याने मतदारसंघातील राजकीय वातावरणात खळबळ उडाली आहे. आमदार नरके यांनी लगावलेला टोला नेमकी कशाची खदखद बाहेर आली, यावरून मतदारसंघात चर्चा रंगली आहे. kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघाने नव्याने काढलेल्या पेट्रोल पंपाच्या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी महायुतीतील आमदार, मंत्री आणि महाविकास आघाडीतील नेते आमदार एकत्र मोठा कार्यक्रम पार पडला. या व्यासपीठावर झालेल्या टोलाबाजीनंतर आमदार नरके यांनी गोकुळचे माजी अध्यक्ष vishwas patil यांचा काढलेला चिमट्याला विधानसभा निवडणुकीची किनार असल्याचेच बोलले जाते. या कार्यक्रम प्रसंगी करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार chandradeep narke यांनी vishwas patil यांना उद्देशून आणि gokul dudh संघाचे अध्यक्ष arun dongale यांचे कौतुक करत कर्तबगार अध्यक्ष असा लेख करत डोंगळे यांना महायुती व महाविकास आघाडीच्या नेत्यांना कसे सांभाळायचं हे चांगले कळते, आबाजी आपण मात्र त्यांच्याकडून काहीच शिकला नाहीत, असं म्हणत आमदार नरके यांनी चिमटा काढला. आमदार नरकेंच्या या फटकेबाजीमुळे मतदारसंघात मात्र भलतीच चर्चा रंगात आली आहे. vishwas patil ज्यावेळी गोकुळमध्ये अध्यक्ष झाले त्यावेळी राज्यात महाविकास आघाडीचे सरकार होते. सध्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांच्याकडे त्यावेळी ग्रामविकास मंत्री पदाचा पदभार होता. काँग्रेस नेते आमदार satej patil आणि मुश्रीफ यांनी गोकुळमध्ये सत्ता स्थापन केली. त्याला आमदार chandradeep narke यांची देखील साथ मिळाली. पहिल्या 2 वर्षात vishwas patil हे गोकुळचे अध्यक्ष झाले. त्याला 2 वर्षे उलटत असताना राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाले. त्यावेळी arun dongale यांना अध्यक्ष करण्यात आले. पण विधानसभा निवडणुकीत arun dongale यांनी महायुतीचे राधानगरी मतदारसंघाचे उमेदवार आणि सध्याचे पालकमंत्री prakash abitkar यांना पाठिंबा दिला. मुश्रीफ यांचे ते निकटवर्तीय आहेत. शिवाय gokul dudh संघाच्या निमित्ताने काँग्रेस नेते satej patil यांच्या हे जवळीक आहेत. सध्या डोंगळे हे महायुतीत असून देखील ते पाटील यांच्या तितक्याच जवळचे आहेत. त्यामुळे आमदार chandradeep narke यांचे हे कौतुक असावं. तर दुसरीकडे करवीर विधानसभा मतदारसंघात माजी अध्यक्ष vishwas patil यांनी दिवंगत आमदार PN Patil यांचे चिरंजीव राहुल पाटील यांना विधानसभा निवडणुकीत मदत केली. राहुल पाटील हे गोकुळच्या निवडणुकीमध्ये त्यावेळी सत्ताधारी म्हणजे आजचे विरोधक यांच्यासोबत होते. तर विश्वास पाटलांनी नव्या आघाडीला साथ दिली होती. या आघाडीत आमदार नरके यांचा समावेश होता. पण विधानसभा निवडणुकीत बदललेल्या राजकीय समीकरणानुसार राहुल पाटील हे काँग्रेस सोबत राहिले, तर महाविकास आघाडी कुठून आमदार नरके हे शिंदे यांच्या सेनेसोबत राहिले. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत vishwas patil यांनी काँग्रेसचे उमेदवार राहुल पाटील यांना पाठिंबा दिला. आमदार नरके यांना निसटत्या मतांनी जे मिळवता आला, पण त्याची सल अजूनही त्यांच्या मनात आहे की काय, अशी चर्चा या निमित्ताने मतदारसंघात सुरू झाली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.